नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
जनशिक्षण संस्थान लातूरच्या वतीने जागतिक योग दिन साजरा. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारद्वारा जनशिक्षण संस्थान लातूर व ड्रीम योगा लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने 21 जून रोजी जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. ड्रीम योगच्या योग शिक्षिका सीमा कागजी यांनी योगाविषयी माहिती देताना सांगितले की, सर्वांच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकासासाठी व्यायाम, योगासन आणि प्राणायाम हे अत्यंत आवश्यक आहे. मानसिक व शारीरिक स्वास्थ्यासाठी योगासने यास अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच श्रीमती सीमा कागजी यांनी ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, अर्धकटी चक्रासन, खगासन, वज्रासन, शशांकासन, उष्ट्रासन, अर्धचंद्रासन, सूर्यनमस्कार, ओंकार, भ्रामरी आदी प्रकारचे योगासन व प्राणायाम घेऊन त्यांचे आरोग्यविषयक फायदे आवर्जून सांगितले. जनशिक्षण संस्थान लातूरच्या संचालिका श्रीमती सोनी दायमा यांनी जनशिक्षण संस्थान लातूरच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध प्रशिक्षणाची व उपक्रमांची माहिती यावेळी आपल्या पुस्तकामधून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशिक्षिका ज्योती सोनवणे तर आभार प्रदर्शन द्वारका कांबळे यांनी केले. यावेळी प्रशिक्षक व लाभार्थी यांची उपस्थिती होती. सर्वांनी योगाच्या प्रात्यक्षिकात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जनशिक्षण संस्थान लातूरच्या संचालिका श्रीमती सोनी दायमा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचाऱ्यांनी मोलाचे परिश्रम केले. तसेच उपस्थित सर्व प्रशिक्षिका व लाभार्थी महिला यांनी सहकार्य केले.